अमावस्येचा नेमका अर्थ काय तर चंद्राचा अस्त. कोणताही ग्रह जेव्हा सूर्याच्या जवळ येतो तेव्हा त्या ग्रहाचा अस्त होतो, पण हे विशेष करून चंद्राचा अस्त अशुभ मानला जातो, कारण माणसाचे मनच चंद्रावर अवलंबून असते. ज्या वासना मनात शिल्लक राहिल्या म्हणूनच तर पुन्हा आपल्याला जन्म मिळालेला असतो. त्यामुळेच अनेक जणांना अमावस्येच्या दिवशी उत्साह मावळल्यासारखे वाटते. यासाठी या दिवशी शुभ कार्य करत नाहीत, पण या दिवशी केलेली सर्वच कामे बिघडतात असेही नाही. शक्यतो जिथे भावनिकता येते तिथे हा दिवस टाळावा. लग्नाची बोलणी करणे, हळवे प्रेमळ विषय, महत्त्वाच्या कामांची सुरुवात या दिवशी करू नये. या दिवशी जर मूल जन्माला आले तर ते कठोर स्वभावाचे बनते. हे लोक वाईट असतात असे नाही, पण यांना दया माया नसते. जर अमावस्येचा जन्म असून गुरुबळ उत्तम असेल तर व्यक्ती कणखर, इतरांना संरक्षण देणारी असू शकते. आणि सूर्यग्रहण फक्त अमावस्येलाच होते. जेव्हा चंद्रभ्रमण करीत असताना पृथ्वीवरून दिसणारे सूर्यबिंबाचा चंद्रामुळे जेवढा भाग झाकलेला दिसतो त्यानुसार सूर्यग्रहणाची तिथी खग्रास, खंडग्रास याप्रमाणे ठरवली जाते. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी किंवा सूर्यग्रहणाच्या दिवशीही अशा काही वस्तू घरी आणणे देखील लोकमान्यतेनुसार अशुभ मानल्या जातात. त्या कोणत्या वस्तू आहेत ते जाणून घेऊया. मंडळी, घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू वा केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीही आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मी पूजनाच्या दिवशीही अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानली जाते. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मी पूजनाच्या दिवशीही झाडूची पूजा करण्याची प्रथा आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ मोठे आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीची पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू व केरसुनी आणू नये. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होऊ शकते, तिचा नकारात्मक परिणाम होतो अशी लोकमान्यता असल्याचेही सांगितले जाते. अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याचा अनेक कथा आपल्याला आढळतात. भाद्रपदातील Amavasya Sarvpitri Amavasya म्हणून ओळखली जाते. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यांसाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नये. असे केल्याने नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी करावयाच्या पूजनाचे साहित्य हे आधी आणून ठेवावे, त्या दिवशी आणू नयेत अशी लोकमान्यता आहे. मंडळी, अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य अशा गोष्टींची खरेदी करू नका, त्या घरात देखील आणू नका. मंगल कार्यावेळी अशा गोष्टी घरात आणणे वर्ज्य मानण्यात आले आहे. त्यामुळे अशा गोष्टी घरात आणणे किंवा त्यांचे सेवन करणे नुकसानकारक मानले गेले आहे. आरोग्याच्या दृष्टीनेही ते चांगले नाही, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही ते अशुभ मानले जाते.
यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कार्याचे पुण्य आपल्याला मिळत नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश देखील करू नये. यामागे लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच या Amavasya हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला सूर्याचे संक्रमण होते. सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणासाठी तेलाचे मालिश करू नये अशी लोकमान्यता आहे. अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य देखील आणलं जात नाही, कारण अमावस्येच्या दिवशी धनधान्य यांचा संबंध देवी लक्ष्मीचा आहे. यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित होते. अमावस्येला पितरांचे श्राद्धविधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी वा त्यानंतर आणले तरी चालतात. अमावस्येला दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकामे हाती देखील पाठवू नये. त्याला यथाशक्ती भोजन, काही गोड वस्तू दान करावी. याने वैवाहिक जीवनात मधुरता येते. लग्न होत नसलेल्या मुलींसाठी तर हा चमत्कारी उपाय आहे. अमावस्येला कोणत्याही प्रकारच्या तामसिक वस्तूंचे सेवन देखील टाळावे. याशिवाय अमावस्येला कोणत्याही प्रकारचा नशा करू नये. चतुर्दशी, Amavasya आणि प्रतिपदा या 3 दिवशी पवित्र राहणे चांगले आहे. अमावस्येला कटुवचन बोलणे टाळावे. मंडळी, अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा अनादर करू नका. अमावस्येला स्नान केल्यानंतर पूर्वजांना जल अर्पण करायला विसरू नका. धार्मिक मान्यतेनुसारही पूर्वज लोकात पाण्याची कमतरता असते, म्हणून तर्पण पाण्यासोबत दिल्यास पूर्वजांना प्रसन्नता मिळते. गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना दिलेल्या अन्नातून पूर्वजांना त्यांचा वाटा मिळतो. या कारणास्तव अमावस्येच्या दिवशी या जीवांना दुखावू नये. तुम्ही जे काही अन्न तयार करता त्यातील काही भाग या सजीवांसाठी द्या. तो भाग पितरांना मिळेल आणि ते आनंदी होतील. अमावस्येच्या दिवशी पूर्वज आपल्या वंशजाकडून तर्पण, Pinddan, श्राद्धदान इत्यादींची प्रतीक्षा करतात. जेव्हा त्यांना ते मिळत नाही तेव्हा त्यांना वाईट वाटते आणि ते शाप देऊ शकतात, अशी धार्मिक धारणा आहे. अमावस्येच्या दिवशी मांस, मद्य किंवा इतर उपद्रवी पदार्थांचे सेवन करू नका. यामुळे नकारात्मकता वाढते. हा तुमच्या प्रगतीतील अडथळा मानला जातो.